या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. आज या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सकाळच्या सुमारास नाशिक शहरातील अतिशय वर्दळीचा भाग असलेल्या पंडित कॉलनी या ठिकाणी एका युवकाच्या खुनाची घटना घडलेली होती. दरम्यान या घटनेतील आता खुनाचे कारण समोर आलेले आहे. तसेच 3 संशयितांना पोलिसांनी अवघ्या 9 तासाच्या आत बेड्या ठोकलेल्या आहेत. वॉटरग्रेस कंपनीच्या कर्मचाऱ्याचा पूर्व वैमनस्यातून धारदार शस्त्रानं भोसकून खून करण्यात आल्याची घटना काल पंडित कॉलनीत घडलेली होती. भल्या पहाटे देखरेखीचे काम आटपून घराकडे परतणाऱ्या आकाश उर्फ शिवम संतोष धनवटे या सुपरवायझरची वाट अडवून दुचाकीस्वार टोळक्यानं त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. यात तो जखमी झालेला होता. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा दुपारच्या सुमारास मृत्यू झालेला आहे. 8 दिवसात दुसऱ्यांदा घडलेल्या या खुनाच्या घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं अवघ्या 9 तासात संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी तिघा संशयितांना अटक केली. यामध्ये 20 वर्षीय अथर्व अजय दाते, 19 वर्षीय अभय विजय तरे आणि एका अल्पवयीन बालकाचा समावेश आहे. संशयितांविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आकाश धनवटे हा वॉटरग्रेस कंपनी सुपरवायझर म्हणून कार्यरत होता. मंगळवारी पहाटे तो कामावर गेला होता. कॉलेज रोड, गंगापूर रोड भागातून देखरेख करून तो मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीत गेला. त्यावेळी दुचाकीवर आलेल्या टोळक्यानं आकाशची वाट अडवून धारदार कोयता आणि चॉपरनं त्याच्यावर वार केले. या हल्ल्यात धनवटे हा गंभीर जखमी झाला. ही घटना परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. दुचाकीवर आलेल्या तिघांनी एकापाठोपाठ एक असे वार करून हत्यारं सोडून पोबारा केलेला होता. सकाळी शतपावलीसाठी जाणाऱ्या नागरिकांची ही बाब निदर्शनास आल्यानं घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडासह गंगापूर आणि भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तत्पूर्वी जखमी आकाशला जिल्हा रुग्णालयामार्फत एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं.
जखमी आकाशच्या भावानं त्याला रुग्णालयात दाखल केलेलं होतं. या ठिकाणी उपचार सुरू असताना दुपारच्या सुमारास काल त्याचा मृत्यू झाला. आकाश धनवटे आणि संशयिताचे काही दिवसापासून खटके उडत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. संशयित अथर्व दाते हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.